बापा बापा, आरतीवरून येता बरोबर मोबाईल हिसकायला बसले का? हं, जेवण बिवण करायचं नाही आहे? अहो, ठेवा ना तो मोबाईल, चला ना जेवण करून.
हो, थांब, 1 मिनिट थांब. अरे, डुलीराम भाऊचे तर पाच पाच मिस कॉल आहेत.
काय म्हणता, पाच पाच मिस कॉल आहेत?
हो ना.
अहो, तुम्हाला काय वाटते, कशासाठी फोन केला असतील भाऊंनी?
का माहित आता कशासाठी फोन केला आणि कशासाठी नाही तर. मला कसा माहित होईल? हं? मी काही फोनवर बोललो का?
हुट बापा, तुम्ही नाही समजले मी काय बोलत आहे तर.
का बोलून राहिली, सरळ सरळ सांग.
अहो, तसा नाही बघा, हं? अहो, तसा नाही, तुम्ही सकाळी लावले होते ना फोन, मला तेव्हाच म्हटले विचारा म्हणून, हं? लक्ष्मीचा काय विचार आहे, हो म्हणते की नाही म्हणते म्हणून.
ते तर त्यांना सांगायचा राहिला असता तर सांगितलं नसता का? ते बोलले मग, आता बाहेर आहो, मग मी सायंकाळी फोन लावतो म्हणून.
हो, तर तेच म्हणत आहे मी, हं? नाही म्हणत असतील तर मग नारायण बापूसाठी लक्ष्मीला द्यायचा विचार नसेल तर मग कसा, हं? त्या काकूला ना खूप आशा आहे बापा, हं? म्हणजे खूप आवडली लक्ष्मी.
हे बघ दुर्गा, नाही म्हणतील तर आपण त्याच्यात काही करू नाही शकत. हा, त्यांना आपण जबरदस्ती करू नाही शकत. ते जो आपला निर्णय सांगतील तो.
मला तर धकधकच वाटून राहिला.
तुला कशासाठी धकधक वाटून राहिला?
कसा मोठ्या आशेने आपण सांगितलं हो, नारायण बापूसाठी मुलगी, आणि जर नकार असेल तर मग, हं? किती नाराज होतील. उलट 3 वर्ष झाले लग्नाचं नाव घेतलं तर मन दुखेल हो त्यांचा.
आता आपण काय करू शकतो याच्यामध्ये? तू जास्त विचार करू नको, मला फोन लावून विचारू दे. लावली आपली बडबड बडबड, असा तर तसा तर तसा तर तसा.
हो, लागला का फोन?
जात आहे ना, रिंग जात आहे. हॅलो, हा, राम राम भाऊ. हा, राम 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 राम. कुठं गेला होतास तर का? हा, किती वेळा फोन केलो बाबा, फोनही जवळ नाही ठेवत तू. हा भाऊ, ते आरतीला गेलो होतो, दुर्गादेवीची आरती नाही का, आरतीला गेलो होतो. मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर इथंच ठेवलो घरी. मग दोघेही जण गेलो होतो आम्ही आरतीला, घरी नव्हतो त्याच्यामुळे नाही उचललो फोन. असं असं, मी म्हणलं एवढ्या लवकर झोपला का का बाबा हा? नाही नाही भाऊ, एवढ्या लवकर काही झोपत नाही. अजून जेवण बिवण करून मग जातो ना तिकडेच, दुर्गा मंदिरकडेच जातो आम्ही. कार्यक्रम वगैरे राहतात, कोणत्या दिवशी कोणते कार्यक्रम, कोणत्या दिवशी कोणते राहतात. असं असं. भाऊ, तुमच्या गावी नाही मांडत का सार्वजनिक दुर्गा? राहते राहते, आमच्या गावी राहते, पण दुर्गा देवी नाही राहत, शारदा देवी मांडतात. काय शारदा देवी? शारदा देवी तर दुर्गा देवीच्या नंतर बसवतात ना? नाही नाही हिरालाल, गावोगावी दुर्गा देवी राहते आणि आमच्या गावी शारदा माता बसवतात. असं असं, हा. बोला ना भाऊ, फोन केले होते ना? हो हो, फोन केलं होतं. का म्हणते पोरगी, का विचार आहे? हा, हो, तोच सांगायसाठी फोन केलं होतं.
अहो, मोबाईल स्पीकरवर ठेवा ना.
थांब ना दुर्गा, मोठी तुला घाई राहते, आधी बोलू तर दे मला. हॅलो हॅलो, हा, आवाज नाही येत आहे का? नाही नाही, आता आवाज नव्हता येत, आता येत आहे. हा, मी का म्हणत आहो हिरालाल, लक्ष्मी हो म्हणाली.
काय म्हणते? वा, बढिया बढिया. हा, तर मग कधी येता? हा? कधी येता मुलाच्या घर बघायला? उद्या येऊन राहिले का? नाही नाही, थांब थांब, जास्त आता उत्साही नको हो बापा.
अरे वा, उद्या येऊन राहिले?
उद्या नाही, आपला हा दसरा झाला की मग दुसऱ्या दिवशी येतो आम्ही. असा असा, दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी का? ठीक आहे ना, ठीक आहे, काही घाई नाही. सांगून देतो मी उद्याला जाऊन काकाजींना. हो हो, बरं ठीक आहे, आता ठेवतो फोन. हं? जेवण करायला बसत आहोत आम्ही. हो हो, ठीक आहे ठीक आहे, आम्ही जेवतो. बापा, हे दुर्गा कुठं गेली? हं? आताच विचारत होती का म्हणून राहिले, स्पीकरवर फोन ठेवा. हं? आणि हे कुठं गेली आता? ए दुर्गा, दुर्गा! बापा, आताच्या आता कुठं गायब झाली हे? हे बयाड गेली तर नाही, नाही तर? हं? मी उद्या येऊन राहिले का म्हणलं तर हो, त्याच्यानंतरच गायब झाली हे. बापा बापा, ए दुर्गा! बापा, हे दुर्गा गेली कुठं? इकडेही नाही आहे.
हे कुठे चालले बाबा एकदम? अहो!
बापा, हे घरीच होती का का?
नाही म्हटलं, कुठे चालले तुम्ही? कुठे जात होते ते तुम्ही? हा, जेवण बिवण करत नाही का?
हा बयाड आहे, दिमाग खराब केली. हं? किती वेळचा आवाज देत आहो तुला, हं? दुर्गा दुर्गा म्हणून. मला वाटलं तिकडे गेली तर नाही बाबा काकूच्या घरी सांगायला.
दूर तुमच्या. मी म्हणलं आता तुम्ही फोनवर बोलत होते तर साडी चेंज करून घेते. तुम्हाला स्पीकरवर करा म्हटले तसंही नाही ऐकलं, नंतर सांगायलाच म्हटली, म्हणून मी साडी चेंज करायला गेली.
मी आवाज दिलो तर तुला आवाज नाही आला का दुर्गा दुर्गा म्हणून?
अहो आला आवाज, पण साडी चेंज करत होती तर कशी आई म्हटली असती, हं? खूप गरमी होत होती साडीवर, तर मी म्हटलं आपला घालते हा रोजचा युनिफॉर्म. आणि मी म्हणते तुम्ही जात कुठं होते? गेली म्हणत होते का मला इकडे तिकडे?
आता का सांगू हिला, मी कसं विचार केलो होतो म्हणून काकूच्या तर घरी गेली नाही बा असा विचार केलो होतो मी.
बापा, काव ना पुटूर पुटूर का करून राहिले? एकही आवाज नाही येत, काही नाही येत.
काही नाही, जेवण करायसाठीच आवाज देत होतो तुला. मी म्हटलं कुठं गेली म्हणून इकडे आलो एकदम बघायसाठी.
अहो, भाऊजींचा फोन आला होता ना, का म्हणाले सांगा ना. काहीतरी म्हणत होते ना, उद्या येता का का असे विचारले ना तुम्ही? हो म्हणाली का लक्ष्मी?
हो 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 म्हणाली लक्ष्मी.
अरे वा, बरं झालं बापा, पोरीच्या डोक्यामध्ये सद्बुद्धी आली आणि हो म्हटलं तर. उद्या येणार आहेत का?
नाही नाही, उद्या नाही येणार आहेत, दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येणार आहे.
असं का? काही नाही होत, दसरा झाल्यानंतर येतील तरी चालते, पण हो तर म्हणाले. एक तर झालं आता आपल्याला, हं, की त्यांच्याकडून पण हो आहे म्हणून आणि येणार आहेत म्हणून.
हो, ते आता आल्यानंतर मग सांगतील ना, हं, घर वगैरे पाहतील मुलाच्या, जर आवडेल तरच हो म्हणतील ना. असं आता पण आपण म्हणू नाही शकत की त्यांच्याकडून पक्काच आहे म्हणून, नाही का?
तर जेवण वगैरे करून टाकू आणि मग चालले जाऊ काकाजीच्या इथं, सांगून देऊ, नाही का?
नाही नाही, आता नाही जाऊ, उद्या जाऊन ना सांगून. आता राहू दे ना, हं? आता जेवण वगैरे करून उशीर होते, उद्या जाऊन ना सकाळी सांगून देऊ मग.
हां, आत्ता समजला मला, हं, तुम्ही इकडे धावत धावत काहून आले तर.
काहून आलो धावत धावत?
मला वाटलं हे गेली तर नाही बा काकूच्या घरी, असाच वाटलं ना. हां, समजली मी, समजली.
अरे, कस कशी समजली रे?
नाही नाही दुर्गा, तसा काही नाही बापा, तसा काही विचारच नाही केलो मी तर. हं? मला माहित आहे तू हुशार आहे, हं? पूर्ण गोष्ट जाणून घेतल्याशिवाय तू इकडे तिकडे जाणार नाही म्हणून. मग
मला खरं नाही वाटून राहिलं बापा तुम्ही हं? धावत धावत आले तुम्ही.
चल ना, आता भूक नाही लागली का? मगाशी जेवण नाही करत का, जेवण नाही करा का म्हणत होती.
हो चला चला.
वाचलो बापा.
अहो नारायणचे बाबा, आताच दुकान सुरू केलं ना हं? आरतीला नाही येत का?
नाही नाही, मी नाही येत, रात्री आलो होतो ना. नारायण तिकडेच राहते. आणि तू कुठं आरतीला चालली का?
हो म्हटलं आता आरतीला जाते, रात्री काही गेली नाही मी. खूप ऊन तापत होती तर 3 वाजे गेली होती वावराकडे. हं? मग उशीर झाला यायसाठी, मग स्वयंपाक बिंपाक तसाच होता, त्याच्यामुळे मग काही गेली नाही मी.
हो, ते शांता वगैरे विचारत होते, काकू नाही आले ना, काकू नाही आले ना आज म्हणून.
हो तर आता जाते म्हटले आरतीला सायंकाळी, मग माहीत नाही जाणं होते की नाही होत तर. अहो नारायणचे बाबा, त्या हिरालाल भाऊंना विचारले होते का, फोन आला की नाही आला?
नाही नाही, मी विचारलो नाही, पण रात्री तिकडे दुर्गादेवीजवळ भेट झाली तर सांगत होता सकाळी लावलं होतं म्हणे फोन, तर ते कुठं बाहेर होते म्हणे, तर सायंकाळी लावतो असे म्हणाले म्हणे, पण आतापर्यंत काही फोन आला नाही म्हणे त्यांचा.
हो तर मी का म्हणते, तुम्ही थोडासे जा ना त्यांच्या घरी, हं? हिरालाल भाऊच्या घरी जा, आणि रात्री येणार होता ना फोन, नाही आला असेल तर लावून बघ म्हणावा. नुसता माणसाच्या डोक्यात तोच विचार राहते ना नेहमी, हं? फोन नाही आला का म्हणतात का नाही.
का मंजुळा, तुला किती वेळ सांगतो मी, जास्त विचार करत नको जाऊ म्हणून, जसा नशिबात असेल तसा होईल.
तुम्हाला नाही समजत, कुठं गेला तर त्याच त्याच गोष्टी निघतात नुसते. सांगा बरं, येईल की नाही विचार डोक्यात तर? तुम्हाला काय इथं दुकानामध्ये बसून राहता, मी वावरा शेतात जाते, रस्त्यात कोणी भेटले बस तेच विचारतात, म्हणतात तुम्ही गेले होते ना मुलगा मुलगी बघायला, मग काय झालं, असं तर तसं तर अमका तर ढमका, काही सांगा नको मग बायांच्या. हो नारायणचे बाबा, ते पाहते हिरालाल भाऊ इकडेच येऊन राहिले.
अरे ये ये नारायण ये, मोठे लंबे आयुष्य आहे तुझे. हा, आता तुझ्या गोष्टी सुरू होत्या असं का? हा बोल, का म्हणते? खुशखबर सांगायसाठी आलो मी तुम्हाला. अरे वा, खुशखबर सांग सांग, लवकर सांग मग. नाही नाही, असं नाही सांगत, काहीतरी नाश्ता बिस्ता बनवा लागेल.
बनवते ना बाबा, नाश्त्याचीच मोठी गोष्ट आहे का? बनवते नाश्ता बनवते, आधी खुशखबर तर सांगा, बनवते ना नाश्ता.
<laughs> काकू सांगतो सांगतो, मजाक करत आहो.
नाही नाही, मजाक वगैरे काही नाही, बनवते नाश्त्याचा बनवते.
काय मुलीवाल्यांनी हो म्हटलं काय, येऊन राहिले का? हो काकाजी, त्यांचा होकार आहे, येतो म्हणतात घर बघायला.
अरे वा, त्यांचा होकार आला, दुर्गा मातेची कृपा झाली बापा.
तर हिरालाल कधी येणार आहेत मग?
आज येत आहेत की उद्या येत आहेत?
नाही नाही काकू, आज उद्या नाही येत आहेत, हा आपला दसरा झाला की मग दुसऱ्या दिवशी येणार आहेत.
बाबा हो म्हटलं आणि मग एवढी वेळ का? हं? 3-4 दिवस अजून कशाला?
हा, चालते चालते हिरालाल. हो तर म्हणाले, येऊन तर राहिले नाही का? हो ना काकाजी, आता त्यांनी हो म्हटलं आणि म्हणाले की दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येतो म्हणून. मी कशाला म्हणू की आताच या म्हणून, उद्या परवा, नाही का?
नाही नाही, बरोबर आहे तुझ्या. हॅलो हॅलो हॅलो, सगळ्या गावकऱ्यांना सूचित करण्यात येत आहे की अवघ्या 5 मिनिटामध्ये दुर्गा मातेच्या आरतीला सुरुवात होत आहे, तरी पण लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
अरे बापा, आरती सुरू होणार आहे आणि नाश्ता म्हणून राहिले. अहो नारायणचे बाबा, बसा ना तिकडे आतमध्ये. हं? हिरालाल भाऊंना घेऊन या आतमध्ये, मी नाश्ता करते.
हो हिरालाल, चल चल. नाही नाही काकाजी, काकू नाही, राहू द्या राहू द्या, मी आरतीलाच जात होतो. आता बघा पुकारला पण आरतीची वेळ होत आहे म्हणून म्हटलं इकडूनच जातो आणि सांगून देतो. मजाक केलो, नाश्ता बिस्ता काही पाहिजे नाही, नाश्ता तर कधी करता येते. हं? तुम्ही चालले वाटते आरतीला?
हो हो, मी येत आहे आरतीला. हिरालाल भाऊ, कधी फोन आला होता? आजच आला होता का?
नाही नाही काकू, रात्रीलाच आला होता. हे आरती झाल्यानंतर घरी गेलो तेव्हा मोबाईल घरीच होता. काकाजीसोबत बोललो पण होतो की सायंकाळी फोन करणार आहेत म्हणून, पण ते काय झालं, माझ्या मोबाईलची चार्जिंग उतरली होती, तर चार्जिंगवर लावलो होतो घरीच आणि मग आरतीला आलो होतो. मग घरी गेल्यानंतर बघितलं तर पाच पाच त्यांचे फोन आलेले होते, मग मीच लावलं तर सांगायला बसले. आता आजच येतो म्हणाले असते तर मग रात्रीच आलो असतो सांगायला. मी म्हटलं आता दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येणार आहेत ना, आहे भरपूर वेळ, हं उद्याच चालला जाईन सांगायला. हां बरं केला ना. चला काकाजी या नाही का? नाही नाही, इथं दुकानामध्ये पण लागते ना. आणि आता हे मंजुळा पण येऊन राहिली आरतीला, नारायण तिकडेच आहे. हो बरोबर आहे, नारायणला सांगून देशील बाबा. हं? हो हो सांगतो सांगतो.
वहिनी मग 4 वाजे या हं? प्रॅक्टिस करायची आहे दांडियाची. हो हो ठीक आहे ना, येईन येईन.
आई, रुक्मिणी कुठं आहे?
तिकडे बोलून राहिली बापा, समोर कोणासोबत बोलते तर.
कोण आली होती रुक्मिणी?
हो, आशा ताई आल्या होत्या. आशा आली होती का? इकडे नाही आली ना, बाहेरूनच गेली. घाईत होत्या त्या, चला म्हटले तर नाही म्हणाल्या.
कशासाठी आली होती?
ते आज दांडिया जाणार आहे ना, दांडिया ग्रुप आमचा, 4 वाजे प्रॅक्टिस आहे म्हणे, तर याल म्हणे, सांगायसाठी आली होती. अहो मी काय म्हणते, ते दांडियाचे कपडे घ्यायचे आहेत ना. का दांडियाचे कपडे घ्यावा लागतात तर साडी लाव, हं? उलट्या पल्ल्याची म्हणजे होते. नाही नाही आई, ते दांडियाचे कपडे वेगळे मिळतात ना, चनिया चोली म्हणतात. मोठी दांडिया खेळते तर.
सगळे जण घेणार आहेत का?
आता कोणाच्या मुलीकडे आहेत तर तेच वापरतील आणि ज्यांच्याकडे नाही आहेत ते घेणार आहेत. एक वेळा घेतला की मग नेहमीसाठी होते. माझा विचार होता घेऊन घ्यावा म्हणून.
ते रश्मी वहिनी आहे का अजून दांडियामध्ये?
हो हो आहेत ना, त्या पण आहेत.
पण रुक्मिणी, माझं जमत नाही आज.
अहो तर त्या तिघी चौघी चालले आज घ्यासाठी, रश्मीताई वगैरे नाही का, तर मग जाऊ का मी त्यांच्यासोबत?
बघ बाबा आता तू आईला विचार ना.
आई जाऊ का मी? आता मी नाही म्हणेन तर म्हणेल माझी सासू अशीच आहे, हं? कशाला नाही म्हणू. जा ना बापा जा, आता पाहिजे तर म्हणते तर.
हा रुक्मिणी, मग पैसे आहेत का तुझ्याकडे?
काढावं लागतील पैसे, बँकेत आहेत ना, ते लाडक्या बहिणीचे जमा झाले आहेत, काढून घेईन तिथले पैसे.
हा ठीक आहे ना, तसं कर मग.
हो तर रश्मीताईला मी फोन करून सांगते की मी येणार आहे म्हणून.
हो सांगून दे सांगून दे, सोबत चालली जा.
रुक्मिणी, कुठे चालली तर? मोबाईल घे ना, हा माझ्याकडे आहे.
अहो, माझ्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह आहे ना रश्मिताईचा, तर आपल्याच मोबाईलवरून फोन लावतो म्हटली.
हा, ठीक आहे, ठीक आहे, लाव.
बरं झालं बापा, आता लाडकी बहिणीचे पैसे भेटून राहिले तर हं, बायांना पटकन घेतात, काही विचार करतच नाही, जो मनात आला तो घेतात. ताई, मी का म्हणतो, आज दांडियाची प्रॅक्टिस दुपारी करून टाकू. हो, माझाही विचार आहे तसाच. कालही करू म्हटली तर कालही काही प्रॅक्टिस झाली नाही, फक्त एकटन दिवस आपण प्रॅक्टिस घेतला. तर ताई, किती वाजे करायची मग दांडियाची प्रॅक्टिस? आता बाकीच्यांना विचारावं लागेल ना, किती वाजे करून का करून म्हणून, नाही का? मगाशी ना सकाळी आरतीच्या वेळेसच सांगायला पाहिजेत होता, नाही का ललिता? हो, तेव्हा जमत होता. अहो पण बाबा, सकाळी ना असं 5 मिनिट नाही थांबत कोणीच. हां, कापूर घेतला, प्रसाद घेतला की भरभर जातात. कामं राहतात ना सकाळचे, कोणाचे स्वयंपाक व्हायचा राहते तर कोणाचे कोणते कामं राहतात, नाही का? अजून बाकीचे ग्रुप येणार आहेत का, दांडिया ग्रुप? हो, तो टोलीवरचा येणार आहे ना, न्यू दांडिया ग्रुप येणार आहे. असं का? ते बाहेर पण जातात बापा दांडिया खेळायला. ताई, मी का म्हणते, मग गणवेश पाहिजे नाही का दांडियाचा? हं? ते दांडियाचा राहते ना ड्रेस, तो पाहिजे. आपण का आपल्या ह्या अशाच साड्यावरती करून दांडिया? नाही नाही ललिता, दांडिया ड्रेस तर पाहिजे मस्त, तेव्हाच दांडिया करण्यात मजा येईल. पण आता वेळेवरच कुठून दांडियाचा ड्रेसही मिळेल? आपल्या गावामध्ये कोणाकडे आहे बाबा, कोणाच्या इथं मिळू शकते? आता कुंताच्या पोरीजवळ असेल तर ते कुंतालाच होईल तो. आणि आता ह्या सरपंच ताईच्या मुलीकडे होता का तर का माहीत बाबा. नाही तर ललिता, उलट्या पल्ल्याची साडी घालून मस्त, हं? दांडिया करायच्या. हो, तसं पण जमते ना. चल बरं, बाकीच्यांना सांगावं लागेल की आज प्रॅक्टिस करून म्हणून. जेवढी जास्त दांडियाची प्रॅक्टिस करून तेवढे चांगले स्टेप येतील, नाही का? हो, म्हणून मी तोच विचारायला आली. या सूर्यकांतालाही आवाज देईन म्हटली तर ते घरीच नाही दिसली बाबा, कुठं गेली आहे तर का माहीत. गेली असेल कुठेही. चल कुंताच्या घरी जाऊन आणि ह्या रजनी दुर्गाला पण सांगावं लागेल. मी सांगून देईन ना मग रजनी दुर्गाला, आता कुंताच्या घरी गेल्यावर किती वाजे करायचं आहे दांडिया वगैरे, हां, माहीत झाल्यानंतर मग मी सांगून देईन. फक्त वावरा बिवरात नाही गेल्या पाहिजेत बाबा त्या. नाही जाऊ म्हणत होत्या, आज घरीच राहणार आहेत. चला ना आता मग, आता दुपारचीच वेळ मिळते आपल्याला काही प्रॅक्टिस वगैरे करायला. मग 4 वाजले की स्वयंपाक बनवा लागते लवकर. हो बाबा, 4 वाजेपासून तर स्वयंपाक, मग त्याच्यानंतर आपण आरतीची तयारी, नाही का? हां, उशीरच होते मग. आणि आज आता दांडिया आहेत तर लवकरच करावं लागेल. हो, तर म्हणूनच आता दुपारीच करू म्हणत होते प्रॅक्टिस. चल चल मग. ललिता थांब 1 मिनिट, मी विशालला सांगून देते की आम्ही ललिताच्या घरी चाललो म्हणून. हो, ठीक आहे ना, सांगा लवकर. तर का म्हणता, शांताताईच्या इथं जाऊन का? हो, आता प्रॅक्टिस करायची आहे ना, दांडिया प्रॅक्टिस. हां, तर माझा विचार होता आताच करून घेऊ म्हणून. मग सायंकाळी तर 4 वाजले की कामं राहतात, स्वयंपाक बिंपाक हा तो, नाही का? हं, झाडझूड बिडझूड, सडा रांगोळी. हं, 4 वाजले की ते आपले कामच राहतात मग बायांचे.
हो, तो तर आहे म्हणा. हो बाबा, हे कावेरी आली आमच्या घरी आणि चल चल लावून दिलं माझ्या मागे. आता तुम्हालाही लवकर जाऊन म्हणलं तर तुम्ही चहा वगैरे ठेवले का ताई? नेहमी तर तुम्हाला घाईच राहते, कधी येतात असे फुरसतीने नाही येत बाबा. बसीन अर्धा तास का एक तास असा नाही. किती वेळा म्हणतो तुम्हाला, हां, आपले ब्लाऊज धरून यावा, इथंच काच बटन वगैरे होते आणि बस नाही होते. का वहिनी, येईन तसे धरून तर मग म्हणाल का ह्या ताई बसायला येतात तर आपला कामच धरून येतात म्हणून. नाही ना बापा, कशाला म्हणेन ताई मी तशी? मी तर समोरून म्हणते ना की आणत जा म्हणून. हां, मलाही शिकवा काचा वगैरे करायला, करू लागत जाईन मी. राहू द्या राहू द्या, तुम्हाला कुठं वेळ मिळते. मावशी नाही आहे ना, कुठे गेली? आई जेवण वगैरे केलं ना, आराम करून राहिल्या. चला बापा मग शांताताईच्याच घरी प्रॅक्टिस वगैरे करून. कावेरी, आपल्या वहिनीला सांगितले का? नाही नाही, मी तिकडे नाही गेली बाबा. असं का? तर मग एक काम कर ना कावेरी, तू त्या ललिताताईच्या घराकडून ये आणि त्यांनाही सांगून दे हां शांतताईच्या घरी यायला. त्या रजनीलाही आवाज देतील आणि दुर्गालाही देतील आवाज, नाही तर मग म्हणतील की आम्हाला बोलवलंच नाही म्हणून, नाही का? आणि वहिनी, सरपंच वहिनीला नाही सांगितलं ना? हं? त्या राहतात का दांडियामध्ये, त्यांना सांगावं नाही लागेल. आधी ताईच्या घरी जाऊन आणि मग ताईकडे आहे त्या ताईचा फोन नंबर, ताईला म्हणेन लाव म्हणेन. हो, तसा जमते. अरे वा, या तर इथंच बसल्या आहेत ना दोघी जणी. ताई, आता तर आम्ही तुझ्या घराकडेच येत होता. असं का, घराकडे येणार होत्या का? कशासाठी? ह्या आल्या बाबा दोघी जणी, म्हणतात दांडिया प्रॅक्टिस करून नाही का म्हणतात, आज दांडिया आहे तर रात्री. असा, त्याच्यासाठीच तर आलो आम्ही पण. हो सूर्यकांता, मी तर तुझ्या घराकडे आली होती, आवाज दिले तर तू दिसली नाही बाबा, दार लावला होता. बरोबर असेल, मी कुंता वहिनीच्या घरी आली त्याच्यानंतर आले असणार तुम्ही. आता इथं याला तर अर्धा पाऊण तास झाला. हं? चहा वगैरे बनवला वहिनीने. बघा ना, मी ह्या ललिताला म्हटली चहा बनवतो तर ऐकली नाही, राहू द्या राहू द्या केलं. तर अजून बनवते ना दोन कट, बनवायला का वेळ लागते? इकडे गोष्टही होतात आणि चहाही होते. का विचार आहे मग, कधी करायची प्रॅक्टिस, दांडिया प्रॅक्टिस? वहिनी बसा ना, बसा पहिले, मग सांगा. पाय बाबा, हा, आपल्या भावजाला बसा बसा म्हणते हा, आणि मला नाही म्हणत. नाही नाही वहिनी, तुम्हालाच म्हटली ना मी. वहिनी तर त्या तुमच्या साईडला आहेत. हा, तुम्हालाच म्हटली या बसा म्हणून. असं का, मला म्हणली का? कुंता, बस तू सोप्यावर, हा टेबल आहे ना इथं बसतो मी, जा बस सोप्यावर. नाही नाही ताई, तुम्ही बसा सोप्यावर, मी बसतो इथं. एक काम करा, तुम्ही दोघी सोप्यावर बसा, मी तिकडे बसते टेबलवर. नाही नाही कुंता, मी इथंच बसतो, बस तू आता बसली आहे ना. इथं चांगला झाला ना, तिथं जागाही नाही झाली असती. हं? एक तर जाडजूड आहे मी. मी का म्हणतो कावेरी, तुझ्याकडे आहे का ड्रेस तो दांडियाचा ड्रेस? चनिया चोली का? हो हो. नाही ना वहिनी, माझ्याकडे नाही आहे बाबा. हो ताई, चनिया चोली घालून मस्त दांडिया केला ना, छान वाटते, एकसारखे ड्रेस राहतात. हो, पण आता मिळतील कुठं तर? हं? तुझ्या पोरीचा असेल तर तुला जमते मग. नाही ताई, ते लेंगे बिंगे आहेत तिचे, ते नाही, तसे नाही. ते दांडियाचे ड्रेस राहतात ना, तसे पाहिजेत. अहो ताई, तर ते रेंटवर मिळतात ना, म्हणजे किरायाने नाही का, किरायाने घेता येते ना आपल्याला. हो बापा, समजलं रेंट म्हणली तर, आता तेवढी तरी इंग्लिश येते, मुलं गिलं बोलत राहतात ना, समजते तेवढा.
हो हो, बरोबर आहे, किरायाने मिळतात. मस्त किरायानेच बोलवू ना, नाही तर आता कुठं मिळतात किरायाने, माहीत आहे का कोणाला? हो, माहीत आहे ना, दुकान आहे मला माहीत. तर आहे का मग सगळ्यांची तयारी? हां, किरायानेच ड्रेस बोलवायची, चनिया चोली. आई, आता आपण इथं पाचच जणी आहोत हा. रजनी दुर्गाला विचारावं लागेल ना, अजून हे सरपंच ताई त्यांना पण विचारावं लागेल आणि मग तसे बोलवून टाकू. हां, किरायानेच बढिया. हो, तसा करू मग.